आणि एकूणच आपण बघतोय संपाचा तिढा काही मात्र बेस्ट कर्मचाऱ्यांचा सुट्टा सुटत नाही असं असताना बैठकींचं सत्र आहे, मात्र ते देखील फोल ठरतंय, तोडगा निघत नाही असं असताना मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांच्याशी विनायक डावरुंग माझ्या सहकार्यानं खास बातचीत केली, ती देखील ऐकूयात.
बेस्ट संपाचा आजचा चौथा दिवस आहे, अजूनही तोडगा निघत नाही. स्वतः महापौर आहेत आपल्यासोबत. सर, मुंबईची लाईफलाईन खरी बेस्ट आहे, परंतु अजूनही तोडगा निघत नाही. संपावरती संपकरी कामगार ठाम आहेत. काय नेमकं आता तोडगा तुम्ही कसं काढताय काय?
BST ही पब्लिक सर्व्हिस म्हणून मुंबई शहरामध्ये वर्षानुवर्ष मुंबईकर जनतेला सेवा देते आहे आणि मुंबईकर नागरिकांना कोणत्या प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. काल कामगार नेत्यांशी त्या संदर्भात चर्चा केली आणि तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. चर्चा सुरू आहे. कामगारांचे प्रश्नसुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत. कामगारांच्या प्रश्नांच्या बाजूने शिवसेना म्हणून आम्ही ठामपणाने उभे आहोत, किंबहुना त्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत. परंतु आज BST सुद्धा अत्यंत तोट्यात आहे आणि असं असतेवेळी कर्मचाऱ्यांचं हित आणि BST सुद्धा टिकली पाहिजे, मुंबईकरांना चांगली सुविधा देता आली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून कसा तोडगा काढता येईल या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करत आहोत.
सर, काल बैठक झाली. या बैठकीमध्ये कामगार संघटनेकडून ज्या ज्या मागण्या करण्यात आल्या त्या कुठेतरी प्रशासन मान्य करत नाही किंवा प्रशासनाचा हेकेखोरपणा जो आहे तो समोर येतो असं कामगार नेत्यांचं म्हणणं आहे. कारण शिवसेना सुद्धा कामगार नेत्यांचं म्हणणं आहे की आम्ही एक पाऊल मागे आहोत, परंतु शिवसेना असेल, सत्ताधारी किंवा प्रशासन असेल, ते आमच्याबरोबर एक पाऊल मागे जायला तयार नाही आहेत.
नाही, शिवसेना सतत कामगारांच्या सोबत आहे. शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांनी सांगितलं की कामगारांचं हित आम्हाला जपायचंच आहे. हे कामगार आमचेच आहेत, आमच्या कुटुंबातील आहेत. त्यामुळे कामगारांच्या हिताच्या संदर्भामध्ये युनियनच काहीतरी निर्णय घेत आहे असं नव्हे, ते शिवसेना म्हणून आम्हालाही वाटतंय की कामगारांना योग्य तो न्याय मिळायला पाहिजे. परंतु BST आज ज्या पद्धतीने तोट्यामध्ये चालली आहे त्या दृष्टिकोनातून समन्वयातून कसा तोडगा काढता येईल यासाठी आम्ही चर्चा करतोय. चर्चा सुरू आहे, आज सुद्धा चर्चा सुरू राहील आणि आम्हाला पूर्णपणाने खात्री आहे, एखादी आस्थापना किंवा एखादी कंपनी जेव्हा पूर्णपणाने तोट्यात असते तेव्हा फक्त संप करूनच प्रश्न सुटतात असं नव्हे, तर कामगारांच्या हिताच्या दृष्टिकोनातून तो कारखाना टिकला पाहिजे, ती कंपनी टिकली पाहिजे, ती आस्थापना टिकली पाहिजे आणि त्याचबरोबर त्या कामगारांचं सुद्धा हित साधलं गेलं पाहिजे. अशा प्रकारचा समन्वय कसा साधता येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही चर्चा करतो आहोत. फक्त कामगारांना विशिष्ट पगारवाढ केली म्हणजे तो कायमस्वरूपी प्रश्न सुटेल असं नव्हे, तो कायमस्वरूपी प्रश्न सुटून या मुंबईकर नागरिकांना चांगल्या प्रकारची परिवहनची सेवा कशी देता येईल आणि कामगारांचं हित कसं जपता येईल या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न आहेत आणि आजही त्या विषयावर चर्चा आम्ही आज करणार आहोत.
ही बेस्ट जी आहे ती साहजिकच मुंबई महापालिकेचं एक अंग आहे, मग महापालिका का मदत करत नाही? एवढ्या वर्ष झालेली आहेत, किती अनेक वर्षापासून संप आहेत. आपण जर पाहिलं तर अनेक संपाचा अनुभव, शरद रावपासून हा संपाचा अनुभव आहे. मग महापालिका का मदत करत नाही? जर महापालिकेचं अंग बेस्ट आहे मग का मदत करत नाही?
नाही, खरं म्हणजे मुंबई महापालिका ही मुंबईकर नागरिकांसाठी अनेक विकासाची कामं करते. आम्ही अनेक मोठमोठे प्रोजेक्ट घेतले आहेत, त्यात कोस्टल रोड आहे, मुलुंड गोरेगाव लिंक रोड आहे, त्यानंतर STP म्हणजे सेवरेज ट्रीटमेंट प्लांट्स आहेत. हे सगळी विकासाची कामं तर मुंबईकर नागरिकांसाठी आम्हाला करायचीच आहेत, कारण मुंबईकर जनतेने आमच्यावरती विश्वास ठेवला आहे. हे करत असतेवेळी खरं म्हणजे एक पब्लिक सर्व्हिस म्हणून इतर राज्यांमध्ये ज्या पद्धतीने पब्लिक सर्व्हिसेसला राज्य सरकार त्या ठिकाणचं मदत करतं, त्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने सुद्धा BSTला मदत करणं आवश्यक आहे, कारण BST अत्यंत तोट्यात आहे. तो तोट्यातून बाहेर काढतेवेळी अनेकांनी पुढे येणं आवश्यक आहे. आणि आम्ही तर मुंबई महापालिकेमध्ये BSTचं मुंबई महापालिकेमध्ये विलिनीकरण करण्याचा प्रस्ताव मंजूर करून राज्य शासनाकडे पाठवला आहे. आता राज्य शासनाने त्यावर निर्णय घेणं अपेक्षित आहे.
कुठेतरी महापालिकेकडे अनेक अशा ठेवी आहेत, त्यातून सुद्धा मदत होऊ शकते असंही बोललं जातं आहे. आणि कुठेतरी शिवसेनेला कोस्टलसाठी पैसे मिळतात परंतु बेस्टला मदत करण्यासाठी पैसे मिळत नाही असाही आरोप होतोय शिवसेनेवरती. काय
नाही, असा कोणी आरोप करत नाही. पण विकासाची कामं आम्ही मुंबईकरांसाठी करतोय, आमच्यासाठी करत नाही आहोत. मुंबई आमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण मुंबईकर नागरिकांनी आमच्यावर विश्वास दाखवला आहे. त्या मुंबईकर नागरिकांशी आमची बांधिलकी आहे आणि मुंबईचा विकास करणं आमची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून अशी विकासाची कामं आम्ही हाती घेतली आहे. परंतु जे अनेक हजार कोटी रुपयांची जे आपण आता उल्लेख केलात की ठेवी आहेत, त्या ज्या ठेवी आहेत ती विकासाच्या कामांसाठी ते पैसे वापरले जात आहेत. मुंबई महापालिकेचे जे कर्मचारी रिटायर्ड होत आहेत त्या रिटायर्ड कर्मचाऱ्यांना त्यांची पेन्शन, त्यांच्या सगळ्या ज्या देय ज्या रकमा असतात त्या त्यातून द्यायच्या असतात. त्याचबरोबर ज्या ठेकेदारांनी डिपॉझिट केलेले पैसे असतात ते त्यांचं काम पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या त्या रकमा त्यांना परत द्यायच्या असतात. हेच कुणाला माहीत नाही. फक्त मुंबई महानगरपालिकेमध्ये अमुक हजार कोटी डिपॉझिट्स आहेत, त्यातून अमुक करा, त्यातून तमुक करा, अशा प्रकारचे सल्ले देणारे अनेक आहेत. शेवटी आम्हाला मुंबईकर जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून योग्य ते निर्णय घेणे मुंबईकर जनतेला अपेक्षित आहे आणि त्यासाठी आम्ही तशा प्रकारचे विकासाची कामं हाती घेतली आहेत.
एक शेवटचा प्रश्न, कुठेतरी कालच्या बैठकीत जे आहेत आयुक्तांना अनेक वेळा सांगण्यात आलं होतं की ह्या सगळ्या लेखी आश्वासन द्या, परंतु आयुक्तच लेखी आश्वासन द्यायला तयार नव्हते असंही समोर येत होतं. त्याबद्दल काय सांगाल? कारण कामगार संघटना ज्या आहेत त्या लेखी आश्वासनावरती ठाम आहेत.
प्रश्न लेखी आश्वासन आणि तोंडी आश्वासन याच्याशी नाही, तो संप मिटला पाहिजे. मुंबईकर नागरिकांना BSTची सुविधा लवकरात लवकर मिळायला हवी. कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत त्या मान्य व्हायला हव्यात, त्यांना न्याय मिळायला हवा आहे. त्यातून समन्वयातून कसा मार्ग काढता येईल त्यासाठी आमच्या चर्चा सुरू आहेत.
शेवटचा प्रश्न, कसा आता तोडगा काढणार? कारण आज चौथा दिवस आहे, मुंबईकरांचे प्रचंड हाल होत आहेत. लाईफ लाईन जे आहे लालपरी ती बंद आहे 4 दिवसापासून. कसा तोडगा आता शेवटचा तोडगा कसा काढला जाईल? कारण संपकरी कामगार नेते सुद्धा संपावर ठाम आहेत.
कोणतीही तडजोड करत असतेवेळी समन्वय साधायचा असतो तेव्हा दोन्ही बाजूनी एकंदरीत त्या BSTचा अभ्यास करून योग्य तो निर्णय घेणं अपेक्षित आहे. आणि त्या दृष्टीने मला खात्री आहे कामगार जे नेते आहेत, युनियनचे नेते आहेत, ते सुद्धा या संदर्भात दोन पावलं मागे येतील, आम्ही दोन पावलं मागे जाऊ. शेवटी BST टिकली पाहिजे, मुंबईकरांना चांगली सेवा मिळाली पाहिजे, कामगारांचं हित साधलं गेलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही समन्वयाच्या माध्यमातून योग्य चर्चा करून त्यातून योग्य तो निर्णय घेऊ अशी अपेक्षा आहे.
साहजिक.